S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन क्रांती मोर्चाची जनसभा नाशिकला संपन्न. सविस्तर वृत्त असे, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्यातर्फे मूल निवासी बहुजन समाज जोडो यात्रा सुरू आहे. त्याच अनुषंगाने नाशिक येथील राजराजेश्वरी मंगल कार्यालय या ठिकाणी जनसभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी बहुजन क्रांती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री वामन मेश्राम यांनी उपस्थितांना संबोधित केले आणि आपले मनोगत व्यक्त करीत भाष्य केले.
जोड़ो यात्रा के अंतर्गत जनसभा का आयोजन किया गया और इस जनसभा के अंतर्गत जो विषय चर्चा करने के लिए रखे गए हैं वो विषय है भारताची लोकशाही वाचवण्यासाठी ई व्ही एम हटवून बॅलेट पेपरवर संपूर्ण निवडणूक करण्यासाठी. दुसरा विषय आहे ओबीसींची जाती आधारित व सर्व जाती समूहांची जाती आधारित जनगणना करण्यासाठी. तिसरा आहे आर एस एस व बीजेपी कडून सतत मूलनिवासी बहुजन महापुरुषांचा अपमान करण्याच्या विरोधात. चौथा आहे नाशिक जिल्ह्यातील आदिवासींच्या बेकायदेशीरपणे भूमाफियाकडून जमिनी गिळंकृत करण्याच्या विरोधात. साथियो, सर्वप्रथम आदिवासींच्या जमिनी गिळंकृत करण्याच्या संदर्भामध्ये काही आदिवासी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काही बाबी उपस्थित करण्यात आलेल्या आहेत. तेव्हा जे जे कोणी आदिवासी कार्यकर्ते किंवा लोक उपस्थित असतील आणि त्यांच्या कुठल्याही प्रकारच्या तक्रारी असतील त्या संदर्भामध्ये प्रशासनाकडून त्यांच्या तक्रारीची नोंद घेतली जात नाही, अशी जी तक्रार आहे आदिवासींकडून त्याचं कारण आदिवासींनी समजून घेतलं पाहिजे. आयसोलेशनमध्ये एखादा आदिवासी प्रशासनाकडे तक्रार करत असेल तर प्रशासनाचे अधिकारी त्यावर कुठलीही कारवाई करणार नाहीत.
हे त्याचं कारण आहे. पण तीच तक्रार संघटितपणे जर करण्याचा प्रयत्न करण्यात आला तर त्याचा जाब प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मागितला जाऊ शकतो. इंडिव्हिज्युअल व्यक्तीचा प्रभाव आणि संघटनेचा प्रभाव यामध्ये फार मोठं अंतर असते. तेव्हा जे जे कोणी आदिवासी कार्यकर्ते किंवा समाजातील लोक जर त्यांच्या आदिवासी भूमाफिया लोकांकडून जमिनी हडपण्याचा प्रयत्न कुठं झाला असेल, जवळ असतील, ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्यांनी त्यांच्याकडेच ठेवावेत. त्यांच्या झेरॉक्स कॉप्यासहित त्यांनी आमच्याकडे अर्ज करावा. त्या अर्जावर संघटितपणे कारवाई केली जाईल. संघटितपणे कारवाई केल्याशिवाय न्याय मिळणार नाही. माझ्या सहीचं निवेदन जर समजा अधिकाऱ्यांकडे गेलं, एवढंच खूप आहे. ह्या वामन मेश्रामच्या सहीचं जर गेलं एवढंच पुष्कळ आहे. कारण त्यांना माहीत आहे की वामन मेश्राम असा अर्ज करून थांबणार नाही, तर त्यासाठी सर्व प्रकारच्या मार्गाचा अवलंब करू शकतो. त्यांना कळते. आवश्यकतेनुसार सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी सुद्धा आम्ही मागे पुढे पाहत नाही, कारण सुप्रीम कोर्टामध्ये केसेस लढण्यासाठी माझ्याजवळ वकिलांची फौज आहे आणि मला नवी एक नवा पैसा सुप्रीम कोर्टामध्ये केस लढण्यासाठी वकिलांना द्यावा लागत नाही. मी त्या वकिलांकडूनच चंदा घेतो, वकिलांना नाही देत, वकिलांकडून घेतो. कारण त्यांना माहीत आहे की मी काही कोणाकडूनही पैसे घेत नाही. समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी समाजाच्या रिसोर्सेसवरच आम्ही आमच्या चळवळी चालवतो. टाटा बिर्ला अंबानीकडे पैसे घेऊन आम्ही कुठल्या चळवळी चालवत नाही. जनतेच्या चळवळी जनतेच्या रिसोर्सेसच्या आधारावरच चालवल्या जातात. तेव्हा सर्वप्रथम मी आदिवासींच्या प्रश्नांवर यासाठी बोललो की ओघामध्ये कदाचित आदिवासींचा मुद्दा राहून जाईल, वेळेच्या अभावी राहून जाईल, ओघामध्ये राहून जाईल म्हणून. साथियो, आता विषयवस्तूच्या अनुषंगाने जे ईव्हीएमच्या संदर्भामध्ये देशभर आम्ही चालू केलेलं आहे त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला काही बाबी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. अठराशे अठ्ठेचाळीस पासून या देशामध्ये मूलनिवासी बहुजन समाजाचं आंदोलन महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झालं. एकोणीसशे छप्पन पर्यंत म्हणजे हा कालावधी एकशे आठ वर्षाचा आहे. एकशे आठ वर्षाचा संघर्ष केल्यानंतर मतदानाचा अधिकार मिळाला. किती आमच्या शिकलेल्या लोकांना हे माहीत आहे की एकशे आठ वर्षाचा संघर्ष केल्यानंतर मतदानाचा अधिकार मिळाला. असं जर आमच्या लोकांना कळलं तर यांचा जो कालावधी आहे तो कालावधी एकशे आठ वर्षाचा आहे. या एकशे आठ वर्षाच्या संघर्षाच्या माध्यमातून आपल्याला मतदानाचा अधिकार मिळाला. तेव्हा हा मतदानाचा अधिकार सामान्य अधिकार नाहीये. मतदानाच्याच अधिकाराच्या माध्यमातून या देशामध्ये आपण लोकशासनकर्ती जमात बनवू शकतो. त्यासाठी कुठल्या तलवारी चालवण्याची जरूरत नाही, कुठलं युद्ध करण्याची जरूरत नाही, कुठली रक्त सांडवण्याची जरूरत नाही. तर शांतपणे आपण मतदानाच्या माध्यमातून आपल्या समाजाला शासनकर्ती जमात बनवू शकतो. साथियो, या देशामध्ये आपल्याला हे समजून घेणं फार आवश्यक आहे. हॅलो, तेव्हा अठराशे अठ्ठेचाळीस पासून तर एकोणीसशे छप्पन पर्यंत एकशे आठ वर्ष आहेत. या एकशे आठ वर्षाच्या संघर्षातून मतदानाचा अधिकार मिळाला. आणि हे बाब मी तुम्हाला याकरता सांगू इच्छितो की या मतदानाच्या अधिकाराचा शांतिपूर्ण पद्धतीने जर आपण वापर केला तर मोठ्यातला मोठा बदल आपण या देशामध्ये घडवून आणू शकतो. तेव्हा मतदान योग्य पद्धतीनेच केलं पाहिजे. बरेच ठिकाणी आम्ही जाऊन माहिती गोळा करण्याची फील्डमध्ये प्रयत्न केला. संध्याकाळी चार वाजता फील्डमध्ये आम्ही गेलो, लोकांना विचारलं, मतदान झालंय का तुमचं, मतदान करून आलात? कुठे नाही.
अरे पण चार वाजलेत, चार वाजलेत तरी तुम्ही मतदानाला गेले नाही. नाही, वाट बघून राहिलो आम्ही. कशाची? नाही, काही लोक येणार होते, ते घेऊन येणार होते, त्याची वाट बघून राहिलो. म्हणजे याचा अर्थ असा की लोक मतं विकण्यासाठी वाट बघत होते खरेदी करणाऱ्या लोकांची. तर त्या लोकांना हे माहीतच नाही की एकदा मत विकल्यानंतर त्या लोकांचं राज्य पाच वर्षासाठी येते, एक वर्षासाठी नाही, पाच वर्षासाठी येते. हे लोकांना माहीतच नाही. हे लोकांना का माहीत नाही हा प्रश्न. हे लोकांना का माहीत नाही? तर S C, S T, O B C या समाजामधील जो शिकलेला वर्ग आहे शकतात, त्या लोकांनी आपल्या अज्ञ बांधवांना जे शिकलेले नाही आहेत, अनाडी आहेत, त्यांना यासाठी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला नाही. आणि ते समजावून सांगण्याचा प्रयत्न केला नसल्यामुळे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला नसल्यामुळे लोकांना मतदानाचा उपयोग आणि वापर कसा करावा हे लोकांना समजत नाही. याचा अर्थ असा की शिकलेले जे अनुसूचित जाती, जनजाती, अदर बॅकवर्ड क्लासेसचे लोक आहेत ते याला जबाबदार आहेत. तो शासक वर्ग आहे जो ज्याला आपण चौदा ऑगस्ट फोर्टी सेवन पर्यंत इंग्रज हा भारताचा शासक वर्ग होता. पंधरा ऑगस्ट फोर्टी सेवन पासून ब्राह्मण हा भारताचा शासक वर्ग झाला. किती शिकलेल्या लोकांना, आमच्या लोकांना असं कळत नाही की चौदा ऑगस्ट फोर्टी सेवनला इंग्रज भारताचा शासक वर्ग होता, पंधरा ऑगस्ट फोर्टी सेवन पासून ब्राह्मण हा भारताचा शासक वर्ग झालेला आहे. शिकलेल्या सवरलेल्या लोकांना हे कळतच नाही. अठराशे पंच्याऐंशीला चटर्जी, मुखर्जी, बॅनर्जी, गोखले, तिलक, आगरकर नावाच्या ब्राह्मणांनी राष्ट्रीय काँग्रेस नावाचं संघटन बनवलं. हे ब्राह्मणांनी पुढाकार घेऊन बनवलंय. मग ब्राह्मणांनी पुढाकार घेऊन बनवलं ते आम्हाला स्वतंत्र करण्यासाठी नाही बनवलं. ते असं मानत होते की इंग्रजांनी आम्हाला गुलाम बनवलं, इंग्रज येण्याच्या अगोदर आम्हीच या देशाचे शास्ता वर्ग होतो, तेव्हा इंग्रजाच्या येण्यामुळे आमचा शास्ता असण्याचा अधिकार संपला.
म्हणून त्यांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये स्वातंत्र्याची चळवळ सुरू केली. ते साडेतीन टक्के लोक असल्यामुळे त्यांनी काय केलं, केवळ साडेतीन टक्के लोकांच्या बळावर आपण इंग्रजांना भारतातून पळवून लावू शकत नाही, आपल्याला आपलं स्वातंत्र्य मिळवू शकत नाही. म्हणून एस सी एस टी ओबीसीच्या लोकांचं समर्थन मिळवलं आणि समर्थन मिळवून स्वातंत्र्य ब्राह्मणांना बनवलं, ब्राह्मणांना स्वतंत्र केलं. त्याचा काय पुरावा आहे? त्याचा पुरावा आहे स्वतंत्र भारताचा पहिला प्रधानमंत्री एक ब्राह्मण पंडित जवाहरलाल नेहरू यांना बनवला. हा पहिला पुरावा. दुसरा पुरावा काय? दुसरा पुरावा, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी साडेतीन टक्के ब्राह्मणांना साठ टक्के निवडणुकीची तिकीट दिली. ज्यांची संख्या साडेतीन टक्के आहे त्यांना त्यांनी त्या संघटित शक्तीच्या बळावर आपण आपले म्हणणं राज्यकर्त्यांकडून मंजूर करून घेऊ शकतो. कमीत कमी जे काम आपण करू शकतो ते केलं पाहिजे. तेव्हा आपली संघटित शक्ती असली पाहिजे. एस सी एस टी ओबीसीच्या लोकांची संघटित शक्ती जर आपण निर्माण केली तर त्याच्या बळावर आपण आपले प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. ते केले पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. तो एक मार्ग आपल्या समोर शिल्लक आहे, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. बराच जास्त वेळ झाला असल्यामुळे जास्त न बोलता मी माझं म्हणणं याच ठिकाणी संपवतो. आपण शांतपणे माझं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.
या प्रसंगी असंख्य महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगडे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.